इतक्यात तुमची पाळी वारंवार अनियमित होते का? चेहऱ्यावर खूप पिंपल्स येऊ लागलेत का? वजन खूप वाढते का? तर हा PCOD असू शकतो. भारतातील 10 पैकी सामान्यपणे 3 महिलांमध्ये हा आजार दिसून येतो. परंतु पुरेशा माहितीचा अभाव याच्यामुळे PCOD म्हणजेच टेन्शन असं समीकरण झालंय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया PCOD म्हणजे काय. तर PCOD म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज. आता डिसीज म्हणजे काही हा आजार नाही, जसं TB, malaria हे आजार आहेत. आता त्याला म्हटलं जातं पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. सिंड्रोम म्हणजेच लक्षणांचा एक समूह, म्हणजेच याच्यामध्ये 2-3 लक्षणं दिसून आले तरच त्याला पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम PCOS असं म्हटलं जातं. आता हे लक्षणांचा समूह समजून घेण्यासाठी सर्वप्रथम आपण जाणून घेऊ की नॉर्मल पाळी कशी येते. तर नॉर्मल पाळीसाठी सर्वप्रथम अंडाशयामध्ये एक अंड तयार होते. ओव्ह्युलेशनच्या दिवशी हे अंड रिलीज होते. सोबतच आतल्या स्तरामध्ये म्हणजेच एंडोमेट्रियममध्येही वाढ होते आणि या दोघांचंही जेव्हा कोऑर्डिनेशन व्यवस्थित असते तेव्हाच नॉर्मल पाळी येते. सोबतच गर्भधारणा राहण्यासाठीही अंडाशयातून अंड रिलीज होणं म्हणजेच ओव्ह्युलेशन होणं हेही गरजेचं असते. आता हे कोऑर्डिनेशन जेव्हा बिघडते तेव्हाच PCOS सारखे आजार दिसून येतात. म्हणजेच काय, नॉर्मल ओव्हरीमध्ये जनरली एकच अंड तयार होतं, पण PCOSची ओव्हरी तुम्ही पाहू शकता त्याला सूज आलेली असते. सोबतच एक नाही तर अनेक छोटे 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 फुग्यासारखे अंडे हे तयार असतात आणि त्यातलं रिलीज एक सुद्धा होत नाही, म्हणजेच ओव्ह्युलेशन होत नाही. आता ओव्ह्युलेशन न झाल्यामुळेच ह्याची लक्षणं दिसून येतात आणि प्रेग्नन्सी राहायलाही कठीण होते. मग आता ह्याची लक्षणं कोणती, तर मासिक पाळी वेळेवर न येणे, सोबतच चेहऱ्यावर शरीरावर जास्त केस दिसणे, केस गळणे किंवा एक्स्ट्रीम केसेसमध्ये टक्कल पडणे, चेहऱ्यावर मुरूम किंवा पिंपल्स येणे, वजन वाढणे, पोटावर चरबी होणे, तसेच गर्भधारणा राहण्यास अडचण होणे. आता ह्याच्यापैकी कोणतंही एक लक्षण दिसलं किंवा काही दुसऱ्या कारणाने सोनोग्राफी केली आणि सोनोग्राफीवरती अंडाशयावर सूज आणि पॉलिसिस्टिक ओव्हरीसारखे चेंजेस दिसले म्हणजेच तुम्हाला पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम आहे का, तर नाही. ह्याच्यापैकी कमीत कमी 2 लक्षणं सोबतच सोनोग्राफीवरती पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सारखे चेंजेस किंवा ब्लड टेस्टमध्ये असे चेंजेस दिसले तरच डॉक्टर ह्याला पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम हे लेबल करतात. आता ह्याची कारणं काय, तर कारणं म्हणजे नक्की कारण सांगता येत नाही, परंतु अनुवंशिकता हे एक कारण असू शकते. सोबतच आजकालची बदललेली जीवनशैली, त्याच्यामुळे होणारं हार्मोनचं असंतुलन, विविध ताणतणाव याच्यामुळेही होणारं हार्मोनचं असंतुलन आणि व्यायामाचा अभाव ही कारणं प्रामुख्याने दिसून येतात.
आता या व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे येऊ, ते म्हणजे ह्याच्यावर उपचार काय. आता जसं मी सुरुवातीला सांगितलं की हा एक डिसीज नाही आहे, त्याच्यामुळे जसं TB, malaria हा एक औषधाचा डोस घ्या आणि बरा होऊन जा, तसं ह्याच्यामध्ये दिसत नाही. कारण जसं डायबेटीस, ब्लड प्रेशर आहे, तसंच PCOS ही एक लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. त्याच्यामुळे लाईफस्टाईलमध्ये चेंजेस केले तरच आणि सोबतच डॉक्टरांचा सल्ला घेतला तरच याच्यावर नियंत्रण ठेवता येते. आता लाईफस्टाईल चेंजेस म्हणजे काय, तर नियमित व्यायाम, संतुलित आहार, वजनावर नियंत्रण आणि प्राणायाम आणि ध्यान. तर आता आहार म्हणजे काय, तर आहार म्हणजेच जंक फूड, जसे की मैद्याचे पदार्थ, ब्रेड, बिस्किट, खारी, टोस्ट, पिझ्झा, जंक फूड, सोबतच तळलेले पदार्थ जसे की समोसा, कचोरी, वेगवेगळे पॅकेट फूड, चिप्स, चिवडे, सोबतच साखर ज्याच्यामध्ये जास्त आहे असे पदार्थ म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया ज्या आजकाल रोजच्याच जेवणामध्ये आपल्या खाण्यामध्ये असतात, किंवा चहातली अतिरिक्त साखर, कॉफीतली अतिरिक्त साखर, ह्याच्यामुळे PCOSचा त्रास वाढू शकतो. त्याच्यामुळे असा आहार नियंत्रित ठेवणं हे खूप गरजेचं आहे आणि संतुलित आहार घेतला पाहिजे. म्हणजेच आपलं जे रोजचं जेवण आहे, पोळी, भाजी, वरण भात, कोशिंबिरी, वेगवेगळ्या प्रकारची फळं, स्प्राउट्स, वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य, वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी हे आपल्या आहारामध्ये समाविष्ट झाले पाहिजेत. तर PCOS हा डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि डॉक्टरांनी दिलेल्या औषधांनी आणि सोबतच लाईफस्टाईल फॉलो केल्यावर नियंत्रणात राहू शकतो. आणि गर्भधारणेला जर प्रॉब्लेम असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने गर्भधारणाही शक्य आहे. तर आजचा हा व्हिडिओ ऐकल्यावर PCOS बद्दलचं तुमचं टेन्शन नक्कीच कमी झालं असेल अशी माझी खात्री आहे. असंच इतरांचंही टेन्शन कमी करण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसंच अशा उपयुक्त माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.